ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र hundred news channel subscribe करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
खातिवली जिल्हा परिषद गटातून देविदास सदाशिव जाधव इच्छुक उमेदवार. देविदास सदाशिव जाधव भारतीय जनता पक्षातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक. खातिवली जिल्हा परिषद गटात त्यांनी मतदारांच्या भेटीगाठी घेतल्या. खातिवली ग्रामपंचायतमध्ये लगातार दोन वेळा निवडून येणारा लोकप्रतिनिधी आणि दोन वेळा उपसरपंच राहिले. उपसरपंच असताना त्यांनी गावात खूप विकास कामं केले. पारदर्शकता काय असते हे दाखवण्यासाठी आमचा गाव आमचा विकास अंतर्गत शासनाच्या संकल्पनेनुसार ग्रामसभेचा ठराव घेऊन गावाच्या प्रतिष्ठित तेहतीस व्यक्तींची निवड करून ग्रामपंचायतवर लक्ष ठेवण्यासाठी कोर कमिटी स्थापन केली होती. त्याची सभा घेऊन केलेल्या कामाचा खर्च व हिशोब दाखवण्यात आला. तसेच कोणत्या खात्यात किती शिल्लक आहे जाहीर करण्यात आलं. तेव्हा एकूण शिल्लक पावणे पाच कोटी दाखवण्यात आली. सामाजिक आणि राजकीय कार्यात देविदास सदाशिव जाधव नेहमी सक्रिय असतात. त्यांनी जनक्रांती संघटनेत पहिल्यापासून तालुका अध्यक्ष पदावर काम पाहिलं आणि आता माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या शहापूर तालुका अध्यक्षपदी अतिशय जिम्मेदारीने काम करत आहेत. भारतीय जनता पार्टी तालुका सरचिटणीस या पदावर काम पाहिले. आता शहापूर तालुका दक्षिण मंडळ कोषाध्यक्ष या पदावर काम पाहत आहेत. वरिष्ठांसोबत या परिसरात जास्तीत जास्त नातेवाईक, मित्रमंडळी व तरुण वर्ग हा देविदास सदाशिव जाधव यांच्या सोबत असल्याचं विभागात बोललं जात आहे. भारतीय जनता पक्षातून देविदास सदाशिव जाधव यांना उमेदवारी मिळाल्यास खातिवली जिल्हा परिषद गटात निवडून येणारच अशी चर्चा सुरू आहे. सुशिक्षित, सुसंस्कृत आणि स्वच्छ प्रतिमेची व्यक्ती म्हणून पंचक्रोशीत नावाजलेले व्यक्तिमत्व.